पडल्यानंतर किंवा खेळताना किंवा झटका बसल्यावर आपल्या हातात किंवा खांद्यामध्ये तीव्र वेदना होत आहेत का? तर हे शोल्डर डिस्लोकेशन असू शकते. खांद्यातील ह्युमरस या हाताचा बॉल जेव्हा सॉकेटमधून बाहेर पडतो, म्हणजे सांध्याचा हाडाचा गोळा जेव्हा बाहेर सटकला जातो, त्याला शोल्डर डिस्लोकेशन असं म्हणतात. याच्या लक्षणामध्ये खांद्यामध्ये तीव्र वेदना सुरू होतात, खांद्याच्या हालचाली अतिशय कमी होऊन जातात किंवा खांदा हलवता येत नाही व खांद्याचा आकार चेंज होतो किंवा बदलतो. याच्या उपचारामध्ये डॉक्टर हे आपला खांदा काही टेक्निक वापरून पूर्णपणे जागेवर बसवतात. खांदा जागेवर बसवल्यानंतर काही दिवस आपल्याला स्लिंग म्हणजेच पट्टा वापरावा लागतो, गोळ्या औषधे घ्यावी लागतात व आराम करावा लागतो. खांदा पुन्हा निसटू नये म्हणून फिजिओथेरपीची आवश्यकता असते. खांदा वारंवार निसटत असल्यास याला रिकरंट डिस्लोकेशन म्हणतात. त्यामध्ये आपल्याला आर्थ्रोस्कोपी म्हणजेच दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियेची गरज पडू शकते. Thank you.